नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 2 आहे, ज्यामध्ये आपण IBPS pattern आधारित पुरवठा निरीक्षक भरती 2023 साठी मित्रांनो आपली संभाव्य प्रश्नपत्रिका आपण घेऊन आलेलो आहोत. तर यापूर्वी देखील मित्रांनो आपण भाग 1 मध्ये ज्यामध्ये आपण previous year question paper analysis केला होता, त्यावेळेस कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते हे आपण त्यामध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया की नेमकं कोणत्या प्रकारचे प्रश्न IBPSद्वारे परीक्षेमध्ये विचारले जातात आणि कोणत्या प्रकारच्या प्रश्नावर आपल्याला भर दिला पाहिजे, हे संपूर्ण काय आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या आजच्या या भाग 2 मधील जो की प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणता समुद्र ऑस्ट्रेलियाला न्यूझीलंडपासून वेगळा करतो? तर ऑस्ट्रेलियाला न्यूझीलंडपासून वेगळा करतो म्हटलेला आहे समुद्र. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जो की तस्मान. तर जो तस्मान समुद्र आहे, हा तस्मान समुद्र जो आहे जो की ऑस्ट्रेलियाला न्यूझीलंडपासून वेगळा करतो, म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 2 असा आहे. प्रश्न दुसरा, कलमकारी चित्रकलेचा प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, म्हणजे की आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्याशी कलमकारी या चित्रकलेचा जो प्रकार आहे जो की संबंधित आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला तिसरा आहे. पुढचा प्रश्न 3, बैलावर ताबा मिळवणारा खेळ ज्याला जलीकट्टू खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर जो बैलावर ताबा मिळवणारा खेळ आहे ज्याला की जलीकट्टू असं जे आहे म्हटलं जातं, तर हा जो की कोणत्या राज्याशी संबंधित आहे किंवा कोणत्या राज्यामध्ये हा खेळ प्रसिद्ध आहे, थोडक्यात असा प्रश्न आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, जे की तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. या राज्यामध्ये बैलावर ताबा मिळवणारा हा खेळ जो की खेळला जातो. ऑप्शन नंबर हे उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला चौथा, वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत कोणत्या भाषेत लिहिण्यात आले होते? तर वंदे मातरम, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बंगाली या भाषेमध्ये जे आहे जे की वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत जे आहे जे की लिहिण्यात आले होते. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 5 असा आहे, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? फकीरा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जे आहे फकीरा या कादंबरीचं लेखन केलेलं आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला 6 आहे. पुढचा प्रश्न 6वा, पुढीलपैकी कोणता ब्राउझर नाही? तर ब्राउझर नाही असा म्हटलेला आहे, कोणता नाही? तर याचं उत्तर जे आहे जे की ऑप्शन नंबर ड, जे की आउटलुक. आउटलुक हे ब्राउझर नसून एक लॉग इन क्रिडेन्शियलचा प्रकार आहे तो. तर ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. बाकी नेटस्केप, मोझिला आणि सफारी हे सर्व काही एक ब्राउझरचे प्रकार आहे, ज्या प्रकारे आपण क्रोम ब्राउझर म्हणून यूज करतो त्याच प्रकारे हे इतर ब्राउझर आहे, तर आउटलुक हे ब्राउझर नाही. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न क्रमांक 7 असा आहे. पुढचा सातवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शहरात वायू प्रदूषण सर्वात जास्त आहे? वायू प्रदूषण म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की दिल्ली. दिल्ली या शहरामध्ये सर्वाधिक वायू प्रदूषण सर्वात जास्त आहे. तर हिवाळ्याच्या दिवसांमध्ये त्या ठिकाणी वायू प्रदूषण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतं. तसेच मित्रांनो, तुम्हाला पुरवठा निरीक्षक या पदाच्या पदभरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी IBPS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या सेलरकडून मिळवत असाल तर लगेच मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला पुरवठा निरीक्षक या पदाची परिपूर्ण A to Z तयारीची मित्रांनो त्यामध्ये माहिती इन्क्लूड करण्यात दिली आहे आणि जो काही सिलेबस आहे पुरवठा निरीक्षक तो त्यामध्ये सर्व काही कव्हर करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि त्यामधलं देखील तुमच्या परीक्षेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विचारण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे जर तुम्ही ते अजूनही मिळवत असाल तर नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे मित्रांनो, त्याद्वारे तुम्हाला ते जर मिळवला तर तुम्हाला कोणतेही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा कोचिंगची गरज नाही मित्रांनो. त्यामध्ये IBPS pattern आधारित सर्व काही A to Z अभ्यासक्रम आपण कव्हर केलेला आहे आणि जे काही परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे ते सर्वच काही त्यामध्ये आपण नमूद केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो परीक्षापूर्वी तुम्ही नक्की त्याचा अभ्यास करा, त्याचं नक्की अध्ययन मित्रांनो करायला विसरू नका. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 8 पुढील प्रश्न आहे, सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ कोणते आहे? सौर ऊर्जेवर चालणारे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ. हे जे विमानतळ आहे जे की सौर ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले विमानतळ आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला 9, कोणत्या वर्षी भारतीय संविधानामध्ये सर्वप्रथम संशोधन करण्यात आले, कोणत्या साली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 1951 साली या दिवशी जे आहे, या साली जे आहे सॉरी, जे की सर्वप्रथम संविधानामध्ये संशोधन करण्यात आले. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 10वा, संविधान दिन कधी साजरा करतात किंवा कधी साजरा केला जातो संविधान दिन? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन हा साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 11वा, पुढील प्रश्न 11वा, संयुक्त राष्ट्र या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? संयुक्त राष्ट्र या संघटनेचे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 12वा, सितार या वाद्याचा जनक कोण आहे? सितार एक वाद्य प्रकार, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अमीर खुसरो हा जो आहे जनक आहेत हे सितार या वाद्याचे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 13वा पुढील, घुमर हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? घुमर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, राजस्थान या राज्याशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 14वा, सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? सुलतानपूर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, हरियाणा या राज्यात आहे सुलतानपूर हे राष्ट्रीय उद्यान.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 15वा. पुढील प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? माझी जन्मठेप, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, म्हणजे की थोडक्यामध्ये जे की स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी जे आहे जे की माझी जन्मठेप या आत्मचरित्राचं लेखन केलेलं आहे. तर या आत्मचरित्राचे ते लेखक आहेत, म्हणून ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न होते जे की आपण आजच्या भाग 2 मध्ये आपण कव्हर केलेले आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ लेक्चर आता मित्रांनो आपले येथून रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येतील, ज्यामध्ये आपण पुरवठा निरीक्षक या पदभरतीच्या A to Z आपण तयारी मित्रांनो करून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अजूनही आपले IPS pattern आधारित जे की मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळत असतात तर मिळवून घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आतापासून जर ते मिळून तुम्ही तयारीला लागला तर परीक्षेच्या येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो तुमचा परिपूर्ण अभ्यास होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्ही कोणतेही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा कोणतेही तुम्हाला मार्केटमधलं जे की कोचिंग्स घेण्याची गरज नाही मित्रांनो. तर मिळवायचं असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, किंवा जर तुम्हाला फ्री मॉक टेस्ट हवे असेल तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला मित्रांनो विसरू नका. तर भेटूया व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.